कोल्हापूरकर वासियांच्या ज्या काही आशा होत्या, जो विजय साजरी केला त्या दिवशी मिटिंग झाल्यानंतर, तो खरंच अप्रतिम होता. पण खरंच Vantaraमध्ये हत्ती येईल का अशी चिन्ह तर आता मात्र कुठं दिसत नाहीत. कारण खरं बोलल्यानंतर तुम्हाला पटणार नाही, पण खरं पूर्ण व्हिडिओ बघा. कारण काय आहे, आता सध्या जी काही सोशल मीडियावरती जी काही टीम आहे, मीडिया आहेत, पत्रकार आहेत, एक एक पत्रकार Vantaraच्या आतमध्ये जाऊन mahadevi हत्तीन किती खुश आहे, तिला तांबड्या मातीनं कसं आंघोळ घातले जात आहेत, कोणत्या तलावात घातली जाते, mahadevi हत्तीनीला mahadevi हत्तीनी सोबत जी काही तिची मैत्री झालेली आहे ती ती हत्तीन तिच्यासोबत कशी खेळते, ती आता किती तरी रमलेली आहे, असा सांगण्याचा जो काही सगळ्या मीडियानं धडाका लावलाय, यावरून तर वाटतंय की बाबा अंबानीच्या मनात mahadevi hatti देणं हे या जन्मात तरी त्याला देऊ वाटणार नाही. कारण आजचा हा इतका अट्टास कोण करते, इथं यायचं म्हणायचं की बाबा आम्ही तुम्हाला mahadevi hatti देतो, पण कायदेशीर मार्गाने. कायदेशीर मार्गाने कोण? मठ, सरकार आणि नंतर Vantaraची जी काही टीम आहे त्यांनी कोर्टामध्ये जातील, सगळं सांगतील आणि मग mahadevi hatti कायद्यानं माघारी येईल. पण कायद्यानं नेमकं माघारी कधी येईल आणि त्यावरती नंतर पेटा पेटाची भूमिका काय आहे हे आपण स्पष्टपणे बघितलं तर पेटा म्हणते की महाराष्ट्रात असं एखादं सेंटर दुसरं नाही. Vantara म्हणतंय की मी kolhapurमध्ये ते सेंटर टाकू, पण त्याची प्रोसेस कधी होणार आहे, याला किती वर्ष लागतील हे कोणालाही माहिती नाही. पण त्यानंतर जो प्रयत्न अंबानी करत आहे, हा सगळा उठाव जो झालाय तो शांत करण्याचाच हा प्रयत्न आहे. म्हणजे खरं डोसक्यावरचं खांद्यावर, खांद्यावरनं कमरेवर, कमरेवरनं भुईला जे सोडतात त्यातला हे प्रकार आहे खरं तर. कारण जो काही आक्रोश जिओच्या बाबतीत होता, अगदी टावर काढा इथनं इथं इथनं आमच्या गावातला इथंपर्यंत ग्रामपंचायतनं नोटीस काढल्या होत्या, इथंपर्यंतचा आक्रोश सगळा शांत करण्यासाठी ही घेतलेली मध्यस्थी भूमिका आहे. कारण त्यानंतर जे काही पैसे देऊन मा हिंदुस्थानी भावामध्ये आणला, त्यानंतर आताची जी मीडिया तिथं जाते, त्यानंतर mahadevi हत्तींनी सोडली तर इतर तिथं कितीतरी प्राणी आहेत, पण त्या एकाही प्राण्यांचे व्हिडिओ आतापर्यंत Vantaraने इतके पब्लिश केले नव्हते तेवढे mahadevi हत्तीन खुश आहे हे दाखवण्यासाठीचा त्यांचा प्रयत्न सकाळ उठल्यापासून संध्याकाळी दिवस मावळेपर्यंत चालू आहे. यावरून तुम्हाला काय वाटतंय की खरंच आपला विजय झालाय का आपली आता फक्त दिशाभूल चालू आहे? हा सगळा उठाठेव जो Vantaraचा चाललाय तो mahadevi हत्तीन परत देण्यासाठी चाललाय असं तर यामधनं दिसून येत नाही. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय हे comment करून सांगा. आणि mahadevi हत्तीन परत जोपर्यंत येत नाही तोपर्यंत लढा खरंच चालू ठेवला पाहिजे. कारण राजकीय असो किंवा बिझनेसमॅन असो, यांच्या शब्दावरती कितपत विश्वास ठेवायचा हे comment तुम्ही सांगा.